माणूस हा आजीवन विद्यार्थी असतो असे म्हणत शिकत व शिकवत शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल मुख्याध्यापिका सौ सविता महादेव माळी यांना आदर्श क्रांती ज्योती पुरस्कार जाहीर. सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणाऱ्या आमच्या पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील मुख्याध्यापिका व अनेक शाळांच्या केंद्रप्रमुख सौ सविता महादेव माळी यांना आदर्श क्रांतीज्योती पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. सौ माळी यांनी आपल्या जीवनातील शिक्षणाचे महत्त्व कसे वाढत गेले आणि त्याला पती सेवानिवृत्त मुख्याध्यापक महादेव माळी यांनी मोलाचे मार्गदर्शन व साथ दिली. निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघेरे व शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ माळी यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव सविता महादेव माळी.
आपलं शिक्षण?
माझं शिक्षण एम ए एम एड आहे.
पुढचा आपला प्रवास?
शैक्षणिक प्रवास माझा अतिशय उत्कृष्ट आहे आणि माझी जी शैक्षणिक पार्श्वभूमी आहे ती सुरुवातीलाच मी दहावीनंतर मी सर्व्हिसला लागले आणि त्यानंतर माझ्या पतीने माझा शैक्षणिक प्रवास जो आहे पुढचा, जी आवड आहे ती पूर्ण माझी अजूनपर्यंत मला शिकण्याची प्रेरणा त्यांच्याकडून मिळालेली आहे. खूप डिग्र्या मी घेतल्या. बी ए झालं, बी एड झालं, एम ए झालं, एम एडसुद्धा झालं. आता मला पी एच डी कर म्हणतात. तर मध्ये वीस वर्षाच्या गॅपनंतरसुद्धा मी शिकू शकते आणि ही माझ्याकडून बा शिक्षक बाकीच्यांना खरोखरची प्रेरणा घेण्यासाठी की थांबायचं नाही आपण. थांबलं की त्या ठिकाणी आपली गती थांबते, म्हणून आपण थांबायचं नाही. तर हे जे काही माझ्या मधला जो प्रवास आहे किंवा मी सुरुवातीला जी सुरुवातची दहा ते बारा वर्षे आहेत ती मी अध्यापिका म्हणून काम केले. त्यानंतरची पुढची दहा बारा वर्षे हे माझं आमच्यामधलं प्रमोशन दुसरं आहे की पदवीधर अध्यापिका म्हणून काम केले. आणि त्यानंतरचं माझं पुढचं पद हे मुख्याध्यापिका आहे. आणि मुख्याध्यापिकाचं काम करत असताना सुद्धा एक सहा ते सात वर्षे मला मुख्याध्यापक या पदावर मी विविध शाळेमध्ये, नगरपालिकेच्या खूप शाळा माझ्या फिरून झाल्या. कलानगर असेल, आंबीगल्ली असेल, त्या ठिकाणी तो तांबेमाळ असेल, अशा वेगवेगळ्या भागातल्या संपूर्ण नगरपालिका शाळेमध्ये मी काम केल्यामुळं माझा जो अनुभव आहे तो वृद्धिंगत होत गेला आणि केंद्र मुख्याध्यापिका या पदावर कार्यरत आहे. आणि हे का काम करत असताना की ज्याने शिक्षणाचा पाया घातला त्या खरोखर सावित्रीबाई फुलेंच्यामुळं माझं आज ही यश आहे. या पदावर जी मी आहे ते खरोखरच ही खुर्ची जी आहे ही खुर्ची मला सावित्रीबाईंच्यामुळे मिळाली आणि त्यांच्याच नावाचा खरोखर या ठिकाणी मला आज पुरस्कार जाहीर होते की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. खरोखरच ही माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि या हीच गोष्ट किंवा ही जी काही प्रेरणा देण्याचं काम ही संस्था करत असते, या संस्थेच्या माध्यमातून अनेक चांगले हिरे या ठिकाणी आपल्याकडून निश्चितच पुढे भविष्यामध्ये येतात. आणि हे करत असताना सुद्धा माझी आणखीन एक मला सांगावं असं वाटतं की माझ्यातून जे काही सामाजिक कार्य म्हणजे होतंय मी त्याचा कधीही उल्लेख करत नाही, पण ज्या काही अनाथाश्रम असतील या ठिकाणी, वृद्धाश्रम आहेत, बालाताना बाल अनाथालय या ठिकाणी, तर गडहिंग्लजला एक आणखी एक संस्था आहे या ठिकाणी सामुदायिक विवाह, ज्या मुली अनाथाश्रमामध्ये इथं वाढल्या की आपल्या इचलकरंजीमध्ये पूर्वी एक अनाथाश्रम होतं, त्या ठिकाणी जवळजवळ वीस मुली होत्या, त्या अजूनही माझ्या परिचयाच्या आहेत की जे मी लहान असताना माझ्यापासूनच्या की त्यांची लग्न झाली त्यामध्ये मी सहभाग आहे. तर अशी जी काही प्रेरणा मिळते ती अशा संस्थेच्या माध्यमातून आपल्याकडून मिळते. तर हा जो माझा प्रवास आहे हा शैक्षणिक प्रवास खरोखरच आपल्या माध्यमातून पुढं वाढेल आणि माझ्याकडून इतरांनाही प्रेरणा मिळेल. आणि खरोखरच तुमची जी काही पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशननं माझ्या कार्याची दखल घेतली आणि खरोखरच अशा समाजामध्ये ज्या काही अशा संस्था असतात या संस्थेमधूनच आपल्याला पुढे जाण्याचं बळ मिळतं. माझे सर्व पती माझे पतीने मला जे काही शिक्षणाची प्रेरणा दिली, पती, माझे आई वडील आणि माझे संपूर्ण कुटुंबीय तसेच आपली संस्था या सर्वांची मी मनापासून या ठिकाणी ऋणी आहे आणि आपल्या सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.